सूत्र सत्त्याण्णव. अलमर्धेन कामेन सुकृतेनापि कर्मणा एभ्यः संसारकांतारे न विश्रांतमभून्मन. धनप्राप्ती, इच्छापूर्ती आणि सत्कृत्यही खूप झाली आहेत, तरी देखील या संसाररूपी अरण्यात मनाला स्वास्थ्य आणि शांती लाभली नाही. नाथ सांगतात, जनक राजाला उपदेश करताना सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी म्हणत आहेत, हे राजा, आजवर तू अमाप संपत्तीचा मालक झालास. संपत्तीच्या जोरावर प्राप्त होऊ शकणारी यच्चयावत सुख उपभोगलीस, तरीही मुळात उपभोगाची इच्छाच तृप्त झाली नाही. ती इच्छा सतत काहीतरी नवं मागतच राहिली आणि तू तिला हवं ते मिळवून देण्यासाठी आजवर सतत धावत राहिलास. इच्छेनं तुला कधीच शांती मिळू दिली नाही. राजा या नात्यानं तू तुझ्या प्रजेचं पित्याप्रमाणे प्रेमानं पालन केलंस. प्रजेच्या सुखासाठी अनेक सुविधा निर्माण केल्यास, अगदी मोजता येणार नाहीत इतकी सत्कृत्य केलीस. तरीही त्यामुळे ना तुझी प्रजा कायमची आनंदी झाली, ना तुलाही हा आनंद मिळाला. कारण त्या सत्कृत्यांमागे कुठेतरी प्रजेवर उपकार करण्याचा, अहंकाराला तुष्ट करण्याच्या भावनेचा अंश होता. ही तुझी सत्कृत्यसुद्धा सकाम होती, म्हणूनच ती तुला शाश्वत आनंद आणि शांती देऊ शकली नाहीत. म्हणजेच हे राजा, तुझ्या अमाप धनसंपत्तीनं तू मनाची शांती विकत घेऊ शकला नाहीस, कारण ती बाहेरची वस्तू नाही, ती आतच आहे. संपत्तीसारखी ती मिरवता येत नाही, किंबहुना ती मुद्दाम मिरवण्याची गोष्टच नाही. ती केवळ अनुभवता येते आणि ती अनुभूती अनिर्वचनीय असते. तेव्हा धनप्राप्ती, इच्छापूर्ती आणि सत्कर्मांमध्ये तू आनंद आणि मनशांती शोधत राहिलास, पण जे जिथं मुळातच नाही ते तिथं मिळण्याच्या आशेनं कितीही शोधलं तरी सापडेल का? विचार कर. आता तरी ह्या गोष्टींमधून सुख, आनंद आणि शांती शोधण्याचा आणि मिळवण्याचा हट्ट सोडून दे.
हे जग म्हणजे मोहक सुखांच्या वाटांनी भुलवणारं आणि भुलवतच राहणारं निबिड अरण्य आहे. त्यात एकदा शिरलात की बाहेर पडण्यासाठी प्रकाश आणि वाट दिसणं फारच अवघड. पण बाहेर पडण्याचा निश्चयच केला तर मात्र ते अशक्यही नाही. म्हणूनच त्यासाठी तू ह्या सुखप्राप्तीचा भ्रम सोडून दे. जागृत हो. ह्या धनसंपत्तीचा, सत्कृत्यांचा नव्हे तर मुळात त्यांच्या इच्छांचाच त्याग कर. इच्छा, वासना, विकार आणि अहंकार ह्या चारही भुजा मुळापासून छाटून टाक, कारण त्या वरून चिकटवलेल्या आहेत. त्या छाटल्यास की आतील सर्वांग सुंदर पूर्ण मूर्ती तुला दिसेल. तिचं दर्शन म्हणजेच आत्मज्ञान. ते दर्शन झालं, ती प्रकाशवाट मिळाली की ह्या संसाररूपी अरण्यात चकवा लागून दिशाभूल होण्याची शक्यताच नाही. कामना वासनांचा त्याग हीच मुक्ती. तिच्या शाश्वत आनंदाची अनुभूती घे. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनींनी आपल्या प्रिय शिष्याला केलेला हा उपदेश संसाररूपी अरण्यात अडकून पडलेल्या सर्वच भ्रमित वाटसरूंना प्रकाशाची वाट दाखवणारा आहे. ही वाट धरली की ह्या घोर अरण्यातून सही सलामत बाहेर येणार हे निश्चित.